प्रभाग क्रमांक 41 मध्ये सय्यदनगरमधील भाजपच्या उमेदवारांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत. नगरसेवक झाल्यानंतर स्थानिक प्रश्नांना प्राधान्य देऊन संपूर्ण भागाचा कायापालट करणार असल्याचं सांगून उमेदवारांनी आशीर्वाद घेतले आहेत. सय्यदनगर, ससाणेनगर परिसरामध्ये प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन उमेदवार अतुल तरवडे, जीवन जाधव, स्नेहल दगडे आणि मोठ्या रॅलीसह शक्ती प्रदर्शन करून घराघरामध्ये जाऊन प्रचार केला. यावेळी स्थानिक नागरिकांनी भाजपच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालं असल्याचंही सांगितलंय. त्यामुळे आम्ही यावेळी देखील भाजपच्या पाठीशी उभे राहणार असल्याचं नागरिकांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया दिल्या आहेत. पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण प्रभाग 41मधील एका घरामध्ये आलो आहोत. हे राऊत फॅमिली आहेत, दाम्पत्य आहेत. ताई, तुमचं नाव काय आणि आम्ही या प्रचारासाठी आलो आहे की नक्की तुमचं मतदान कोणाला असेल, काय नक्की करायचे तुम्हाला?
शोभा राऊत. मतदान भाजपला करणार आहे आम्ही.
कारण तुमच्या या भागातले काय प्रश्न सुटलेत का? रस्त्याचा
नाही सुटले प्रश्न आमच्या ह्या भागातले प्रश्न नाही सुटलेले. रस्ता नाही, पाणी नाही, म्हणजे घरात पाणी येते पावसाचं आमच्या सगळ्या.
ड्रेनेजचे काय व्यवस्था?
ड्रेनेजचे नाही, पहिली सोसायटीने केले त्याचे ड्रेनेज, परत काय केलं नाही.
मग आता तुम्ही भाजपला मतदान करायचे म्हणताय, का करणार?
आपली कामं हवं पुढची म्हणून.
इतर पण पक्ष आहेत ना.
नाही, जे निवडून तेच करणार ना आपण कामं.
दादा, काय नाव तुमचं?
किसन बबनराव राऊत.
तुमच्या भागामध्ये ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न असतील, अनेक मुलांचे प्रश्न असतील, कामधंद्यांचे, काय सुटलेत का?
आमचे काही प्रश्न सुटले नाहीत. रस्त्याची तर उलट अडचण करून ठेवली. रोड हा जाणारा त्यांना गेट बंद केलं आहे, जाणं येणंसुद्धा मुश्किल होऊन लहान मुलांना शाळेत घालवायचं म्हटलं तरी पुलाखालून जवळजवळ 1 किलोमीटरचा हेलपाटा घेऊन यावं लागतं आहे. आणि ओव्हरब्रिज करणार होते पण किंवा भुयारी मार्ग करणार होते, इथं नाही करता ह्या रोड सोडला आणि 1-1 किलोमीटर अंतरावर दोन्ही बाजूला 2 भुयारी मार्ग केले. त्याचा आम्हाला काही फायदा नाही, काय नाही, काय नाही. ससाणेनगरला जायचं म्हणलं तरी आम्हाला म्हणजे नाही येड्यावर जावं लागतं. आणि मागच्या 10 वर्षात नगरसेवक कोण आहे ते इकडे फिरकलेच नाहीत. कारण पावसाचं पाणी ना आमच्या घरात येते, रस्ते मोठे ना जे मेन रोड आहेत ते वाढवून घेतलेत, परंतु सोसायटीचे रस्ते खाली तसेच राहिले. जे पाणी आलेलं सगळं पाणी आमच्या घरात येते. लाईटचाही नाही, हे नाही, एक दिवस दिवस लाईट नसते आमच्याकडं. गेले 4-5 दिवसापासून आमच्याकडं लाईट नव्हती. आता ना आम्ही ना महम्मदवाडीला जाऊन कंप्लेंट केली. महम्मदवाडीला इथलं ना लाईटचं ऑफिस महम्मदवाडीला नेलं, इथं गंगा विलेजला होतं ते महम्मदवाडीला नेलं. जाणं येणं पण किती लांब आहे.
मग एवढे प्रश्न असताना तुम्ही भाजपला मतदान करणार आहे ताई म्हणतात, असं का?
हो, कारण आम्हाला वाटतं आता की प्रश्न सुटतील ते BJPकडूनच सुटतील. कारण काय आहे की बाकीचे जरी आले तरी म्हणजे कुणी इकडं लक्षच द्यायला तयार नाही, खालच्या वर्गाकडं कुणी लक्ष देत नाही. सय्यदनगरमध्ये तर कुणी फिरकत नाही.
तर या ठिकाणी त्यांच्या घरातील सुनबाई पण आहेत. ताई, तुझं नाव काय?
नीलम गणेश राऊत.
या भागामध्ये तुम्ही तरुण महिला आहात, मुली आहात. या भागामध्ये महिलांचे काही प्रश्न आहेत का? काही प्रश्न सुटलेत का?
नाही, आजपर्यंत तर जे ह्यांनी सासू सासऱ्यांनी जे माझं सांगितलं ते एकदम बरोबर आहे. महिलांना पण तेच प्रश्न आहेत. आम्हा मुलांना सोडवायला पलीकडं जावं लागतं, रेल्वेच्या पलीकडं. पहिलं आम्ही चालत जायचो, आता ते पण त्यांनी बंद केलं आहे. त्यामुळं मग आम्हाला खूप अडचण होती. भाजीपाला वगैरे आणायला जायचं म्हणलं तरी आम्हाला जाता येत नाही, मग चालत जावं लागतं 1-2 किलोमीटर म्हणजे ह्याच्यापासनं. आणि मुलांना सायकलवरनं पहिले ते रेल्वे गेटमधनं पटकन जाऊ शकत होते, आता त्यांना मग लांब पडतं जाण्यासाठी पण.
महिलांच्या सुरक्षेसाठीचा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे की इथं कॅमेरे बसवलेत का? सुरक्षित आहेत का महिला?
नाही, इथं ठराविकच ठिकाणी कॅमेरे बसवलेले आहेत. इथं बऱ्याच ठिकाणी कॅमेरे बसवले नाहीत, लोकांनी नाही बसवलेले म्हणजे कॅमेरे. आणि असं म्हणजे कॉर्पोरेशनकडून तर कॅमेरे नाहीत बसलेले. आणि लाईट पण जाते सारखी.
तर दादा, माझा तुम्हाला परत प्रश्न असेल की या भागातले प्रश्न सुटले नाहीत असेही म्हणतायत. कमळ चिन्हावरतीच भाजपला आता महापौर होता भाजपचा, तरीसुद्धा या भागातले प्रश्न तुम्ही मांड
नाही, काय प्रश्न हेच केले नाहीत. कारण आता बरेच दिवस म्हणजे ना कॉर्पोरेशनचे ना हेच बंद होते ना, प्रशासक नेमलेलं होतं, त्यांना जरी कंप्लेंट केली तर तात्पुरते आमचे पाण्याची वगैरे हे करायचे ते, परंतु खास असं कायमस्वरूपी असं काहीच नाही केलेलं. कायमस्वरूपी करायला पाहिजे ना आलेलं पावसाचं पाणी.
यावेळेस तुमचं मत कोणाला देणार तुम्ही?
आम्ही ह्या वेळेस BJP.
तर आपण पाहिलं की प्रभाग 41मध्ये अनेक प्रश्न आहेत. रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, आरोग्य असेल, महिलांचे प्रश्न असतील, हे सुटलेले नसताना सुद्धा देखील हे प्रश्न सुटावेत यासाठी हे दाम्पत्य, राऊत दाम्पत्य भाजपला मतदान करणार असं यावेळी सांगतंय. पाहूया नक्की 15 तारखेला कोण कोणाला मतदान देते, कोण विजयी होते. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.